भविष्यात शिवसेनेला आणखीन पदं मिळतील असा विश्वास Sanjay Shirsat यांनी व्यक्त केलेला आहे. Sanjay Shirsat यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. भविष्यामध्ये शिवसेनेला आणखीन पदं मिळतील, Sanjay Shirsat यांचं वक्तव्य. सोबतच विनोद तावडे यांनी राजकारणामध्ये छाप पाडल्याचंही Sanjay Shirsat यांनी म्हटलेलं आहे. विनोद तावडे यांची भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे आणि त्याच संदर्भात Sanjay Shirsat यांचं वक्तव्य समोर येत आहे. विनोद तावडे यांनी राजकारणामध्ये छाप टाकलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच यावेळेस केंद्रीय मंत्रिपदाच्या संदर्भातही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की शिवसेनेला भविष्यात आणखीन पदं मिळतील असं Sanjay Shirsat म्हणाले.